हाय हॅलो नमस्ते, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर खूप दिवसानंतर हा व्लॉग मी शेअर करते. हा हा व्लॉग खूप दिवसापासून पेंडिंग होता खरं तर, पण वेळ मिळत नव्हता. म्हणलं की आता जास्त चॅनलवरती काम करायला वेळच मिळत नाही. जसं जसं वेळ मिळेल तसं मी एडिट करून अपलोड करते. तर आज वेळ होता, म्हणलं की हा व्लॉग एडिट करूया, खूप दिवसापासून पेंडिंग आहे. तर आता आम्ही निघालो एका ठिकाणी, तर ते तुमच्यासाठी थोडंसं सरप्राईज असणार आहे आणि आमच्यासाठी सुद्धा. तर म्हणजे सरप्राईज असं नाही, पण खूप दिवसानंतर जातोय त्या ठिकाणी आता. आणि त्यांची जी जागा आहे ती पण बदललेली आहे, सगळंच बदललं आहे.
मामा आज काय बोलल नाही.
तर चला आता आम्ही कुठं निघालोय काय तर पुढं गेल्यानंतर सांगूच.
हो मामा, काय झाले तुम्हाला?
नवी झाला मामासनी माहितीच आहे.
मामाला माहित असेल की मी विचारते. <clears throat> मी विचारते.
गेलो.
हा कुठला क्रांतिसिंह नानांचा पुतळा ना, है ना? तिथनं लेफ्ट.
नाही, तुझं बी आहे.
ती सेंट्रल हायस्कूल ना?
ह्याच्यात मामी करेक्ट आहे की नाही? पाच हजार पोर आहे ते कॉलेजची आणि वेगळी त्या स्कूलमध्ये मॉडर्न मध्ये.
होय का? ती मॉडर्न स्कूल. आधीची आराध्याची आणि स्वराज्याची, आता आयुषची पण स्कूल आहे. नाही कसं दादाची स्कूल आहे बाळा.
तर हे आहे विट्यातलं मॉडर्न स्कूल. तर हे सगळ्यात मोठं आणि
लावलं गाडी
इथंच लावा मामा गाडी आत.
जुनं आणि फेमस असं स्कूल आहे. आणि या स्कूलमध्ये आयुषची आता आम्ही ॲडमिशन केली आहे.
इथे लावेल जायचं आता.
आराध्या आणि स्वराध्या पण याच स्कूलमध्ये शिकतात. आणि भरपूर ब्रँचेस आहेत या स्कूलमध्ये, म्हणजे डी एड बी एड पण आहे, स्कूल पण आहे, इंग्लिश मीडियम
ही एंट्री आहे का तुमची इंग्लिश मीडियम?
नाही, फर्स्ट गेट आहे, पहिलं गेट,
मराठी मीडियम सगळंच आहे एका स्कूलमध्ये.
हां,
तिकडे दुसरं आणि तरी तिसरं.
तर तिथूनच थोडंसं त्या बिल्डिंगला लागूनच एक आतमध्ये रोड गेला आहे लेफ्टला.
तुमची इंग्लिश मीडियम वाल्यांची पण. आ
मामा पण ही पहिलं गेट आहे.
आणि हॉटेल केसरी प्युअर व्हेज जर माहिती असेल तर त्याच्या
हां,
ही इंग्लिश मीडियम होतं सेकंड फ्लोअर सेकंड फ्लोअर तिकडं पण
थोडंसं पुढं आलं ना की डिलाईट biryani हाऊस असं हे हॉटेलचं नाव
केसरी प्युअर व्हेज.
होय,
आहे.
अच्छा,
तर तिथे आम्ही चाललो आहे.
इंग्लिश मीडियम होतं सेकंड फ्लोअर.
तर चला आता biryani खायला चाललो आहे, बघूया आता कशी आहे काय नाही ते.
हा इकडं आहे बघा, आता आहे.
तर खूप दिवसानंतर चालले खरं तर आम्ही. आणि biryani जवळजवळ तीन चार वर्षापूर्वी जेव्हा ना ह्यांनी हॉटेलचं स्टार्ट केला होता तेव्हा आम्ही एकदा गेलो होतो.
ते बघा आपल्या रोडला होतं तेव्हा मी एकदा मिसळ खाल्ल्या. तेव्हा नवीन नवीन चालू.
ते तिकडे होतं नेवरी रोडला, आमच्या रोडला. पण आता आम्ही निघालो आहे. आता इथे विट्यातमध्ये त्यांनी हॉटेल स्टार्ट केलेलं आहे, इथं आहे बघा.
डिलाईट.
तर हे आहे हॉटेल डिलाईट. The delight मटका मिसळ आणि बिर्याणीसाठी फेमस आहे. व्हेज biryani पण असते आणि नॉनव्हेज पण असते. तर biryani खूप छान असते इथली. म्हणलं की चला मग जाऊया आता, कारण उद्या फौजी जाणार आहेत. The delight मटका मिसळ आणि biryani हाऊस, चवीचं नातं असं त्यांच्या हॉटेलचं biryani हाऊसचं नाव आहे आणि खूप छान स्वच्छ असं आहे, छोटंसं पण क्यूटसं असं आहे आणि खूप छान biryani मिळते.
शेअर लावा आता.
खूप लोक येतात इथे आणि पार्सल पण भरपूर म्हणजे देतात ते.
उद्या कोण उद्या सण आहे, उद्या नाही परवा दिवशी जाणार आहे, जाणार आहे.
पार्सल ची पण व्यवस्था आहे, त्यामुळे जर तुम्हाला तिथे खायची नसेल तर तुम्ही पार्सल पण घेऊन जाऊ शकता. फक्त एवढंच की जेव्हा तुम्हाला biryani म्हणजे जे पाहिजे असेल त्याच्या आधी एक कॉल करून त्यांना ऑर्डर द्यावी लागते. जर बल्कमध्ये पाहिजे असेल तर, थोड्या प्रमाणात पाहिजे असेल तर मग काय हरकत नाही, तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. तर आता biryani संपली होती कारण आम्ही आधी कॉलच केला नव्हता आणि मग आता आम्ही आलोय पावभाजी खायला.
आयुष पापा हाय हाय आधी आधी हाय.
केलं बंद फुल आहे ना.
अजून एक हाफ ते सर द्या.
झालं चालू
Biryani खायला आलेलो, पावभाजीवर भागवून चाललंय आज.
काय
ऐकला का फौजींचा टोमना? कधी नव्हे ते नेलंय ते पण, तरी पण तसंच. चला असू दे, त्यांना बाहेरचं खायला नाही आवडत, आम्ही पण खाल्लेलं नाही आवडत. तर आता पावभाजी खाल्ले मस्त. आता ह्या खाल्ला काय काय खातात, मदा एक बदाम शेक घेतले, एकानं फालुदा घेतलाय, आयुषनं नेहमीप्रमाणे फेमस त्याचं आवडीचं गुलकंद आईस्क्रीम घेतले.
पालदा जिंदाबाद,
सगळी खातायत आणि आता आम्ही जाणार घरी.
खावा खावा लवकर, सांगा कसला
फुल पालदा मिल्कशेक जिंदाबाद.
खावा की तुम्ही, मी खाते. आणि आमचं बाळ दे दे म्हणायला लागले नुसतं.
ती पण सगळ्यांच पाहिजे.
तू दिसेना झालायस. आशिम आशिम आशिम, त्याला आईस्क्रीम दे की सोनू. आईस्क्रीम दे, बाळ पडल माग.
पहिला कसं बसायचं आणि मग ताटच राहायचं.
त्याला ती पाहिजे आहे का? कोण पाहिजे आहे का?
आणि तोंडाला तर लावू तुझ्या.
हा कोण पाहिजे आहे का? हे बास बाबा, त्याला सर्दी झाल्या.
आला आला. चाव चावून नाही खायचं, चावून नाही खायचं, चावून नाही खायचं, चावून नाही खायचं.
कसं केलं बघा त्यानं.
काय नाही मामा.
आगाव आहे आगाव आमचा. चपाती का तोडून खातोय. कसला आहे सोनं? हा चांगला आहे.
किती चांगला आहे.
The delight मटका मिसळ आणि biryani हाऊस या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. खूप छान biryani असते. आम्ही यावेळी खाल्ली नाही तर काय झालं, आम्ही ह्याच्या अगोदर पण एकदा खाल्ली आणि त्याच्यानंतर आता थोड्या दिवसांनी ए, फौजी गेले दुसऱ्या दिवशी आणि त्याच्यानंतर एक दोन दिवसांनी मग आम्ही पार्सल मागवलं होतं, कारण हे खूप जवळचे आहेत जे ओनर आहेत ते निलेश जाधव आणि चैतन्य जाधव असं त्यांचं नाव आहे दोघांचं. आणि त्या दोघांनी भावाभावांनी सुरू केलेला हा बिझनेस आहे आणि खूप कमी वेळेत खूप उंचीवर नेलं आहे ह्या हॉटेलला किंवा काय म्हणू शकतो biryani हाऊसला. खूप फेमस आहे विट्यात.
खूप पार्सल वगैरे नेतात हे यांच्याकडून. तर चला आता आम्ही आम्ही पण असंच घरी पार्सल आणले, कारण आरू होत्या, आरू सोरून त्यांना पण आवडतं biryani आणि मग सोनाली पण आलेली, त्यामुळे मग आम्ही पार्सल आणलं. फौजी तर गेले ड्युटीवर आणि त्याच्यानंतर मग आम्ही हा दुसऱ्या दिवशी हा प्लॅन केलेला बिर्याणीचा. तर तर चला आता biryani खाऊन दाखवतो. बघू शकता तुम्ही किती छान एकदम टेम्पटिंग अशी दिसते, खूप मस्त biryani असते आणि कोशिंबीर तर कमाल असते. तर यांची कोशिंबीर मला खूप आवडते, खूप छान बनवतात. आणि बिर्याणीसोबत रस्सा, कोशिंबीर असं देतात ते पार्सलमध्ये सुद्धा आणि तिथे सुद्धा. तर खूप छान biryani होती आणि आता मस्तपैकी आम्ही खाऊन घेतो. आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि द डिलाईटला नक्की भेट द्या. Thanks for watching.